नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या अपूर्वाला प्रेमाची जाणीव होताना दिसते, पण आता खरंच खूप उशीर झालेला पण दिसतोय आणि त्याचं कारणही तसंच आहे. तर प्रेक्षकांनो, झालंच की लिफ्टचं प्रकरण झाल्यानंतर अपूर्वा घरी येते तेव्हा कौशिकदादा विचारतो की तू कुठे होतीस म्हणून. तेव्हा अपूर्वा आधीच खूप टेन्शनमध्ये होती. लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर जुईची शशांकसोबत जवळीक बघून ती आधीच टेन्शनमध्ये असते. तेव्हा बाबांना बोलते की बाबा, मला दुसरं लग्न बिलकुल करायचं नाही, काहीही कर, तू हे लग्न मोडून टाक, मला नाही करायचं दुसरं लग्न. मी खडूसला खूप विसरण्याचा प्रयत्न करते, परंतु मला विसरताच येत नाही आहे. सारखं सारखं त्याचा विचार माझ्या डोक्यात येतो. या जुईलासुद्धा शशांकसोबत कसं राहायचं याबद्दल मी टिप्स देत होते, परंतु मी शशांकला दुसऱ्या मुलीसोबत पाहूच शकत नाही, मला सहनच होत नाही. त्यामुळे काहीही कर, दुसरं लग्न माझं मोडून टाक, मला खूप पेन होतं आहे. यानंतर कौशिक बोलतात की हा काय पोरखेळ आहे का, हे असं बिलकुल होणार नाही. मी चंदूकुमार आणि त्यांच्या फॅमिलीला काय उत्तर देऊ? यानंतर अपूर्वा बोलते की मला काय माहीत नाही, मी शशांकशिवाय दुसऱ्या कोणत्याही मुलाचा माझ्या आयुष्यामध्ये विचार करू शकत नाही, मला तो खूप आवडतो. यानंतर कौशिक बोलतात की मला काय माहिती नाही, तुला हे लग्न करावंच लागेल आणि तो शशांक तर तुला आवडतच नव्हता ना. यानंतर अपूर्वा चिडून बोलते की नाही, असं काही नाही, शशांक मला खूप आवडतो, I love him, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि त्याच्याशिवाय मी दुसरा कोणाचाच विचार करू शकत नाही. अशा प्रकारे प्रेक्षकांना अपूर्वाने प्रेमाचे कबुली दिलेले आहे, परंतु ती जिथे द्यायला पाहिजे ती तिथे देत नाही आहे. तिथे तिचे ती इमोशन्स कंट्रोलमध्ये करत आहे. खरं तर तिने शशांकच्या समोर हे सगळं प्रेमाची कबुली दिली पाहिजे, परंतु ती तसं करताना दिसतच नाही. आणि इथे आता दुसरीकडे उशीर होण्यामागचं कारण असं की शशांकसोबत घरातले सुवर्णाईच्या वाढदिवसानिमित्त बोलत असताना शशांक सगळ्यांना सांगतोय की आता खूप झालं, बस झालं, आता मला खात्री पटली की अपूर्वाचं माझ्यावर प्रेम नाही आहे, ती आपल्या घराशी आणि माझ्याशी भावनिक नात्याने कधीच जोडली नाही. आधी मला वाटलं होतं की तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तिला कधी ना कधी जाणीव होईल, पण आता मला तसं होताना बिलकुल दिसत नाही आहे. त्यामुळे आता मलाही काहीच फरक पडत नाही आहे आणि माझं तिच्याशी काही घेणंदेणं नाही आहे, मी का तिचा विचार करू, असं शशांक आपल्याला बोलताना दिसत आहे. आता पाहू मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये अजून काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.